नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं बेसनपुरीचे लाडू, यालाच दामट्याचे लाडू असंही म्हणतात, हे बनवणार आहे. अतिशय छान, टेस्टी, अगदी मऊ हे या पद्धतीने बनवलेले लाडू तयार होतात. तुम्ही नक्की या पद्धतीने लाडू बनवा. चला तर आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. हे लाडू बनवताना अतिशय कमी तुपाचा वापर होतो. आता यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. इथे मी एक किलो हरभऱ्याची डाळ गिरणीतून दळून एक किलो बेसन पीठ घेतलेलं आहे, एक किलो साखर घेतलेली आहे आणि अडीचशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे हे. त्यानंतर पिस्ते, काजूचे काप, मनुके अर्धे वाटी, विलायचीची पावडर मी इथे साखर घालून मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा मीठ घेतलेला आहे आणि पाणी मी गरजेनुसार वापरणार आहे. सुरुवातीला आपण जे बेसन पीठ दळून आणलेलं आहे गिरणीतून ते चाळून घेऊया. चाळून यासाठी घ्यायचं आहे, त्यामध्ये एखादी डाळ अर्धी वगैरे राहिली असेल तर ते पिठामध्ये आपल्याला पुरी लाटताना येते, त्यामुळे आपल्याला बेसनचं सर्व पीठ हे चाळून घ्यायचं आहे आणि छान असं आपलं पीठ तयार होतं. आता त्यामध्ये मी जे आपण हळद घेतली होती अर्धा चमचा ती घालणार आहे. तुम्हाला हवं असेल तर इथं तुम्ही कलरही घालू शकता. मीठ घातलेलं आहे. त्यानंतर मी दोन चमचे तूप या पिठामध्ये घालून थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ घट्ट अगदी मळून घ्यायचं आहे. आपल्या कणकीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. पीठ माझं मळून झालेलं आहे. त्यावरती मी झाकण ठेवून अर्धा तास पीठ मुरण्यासाठी ठेवणार आहे. आता अर्धा तास झालेला आहे. एक छोटा पिठाचा गोळा घेऊन त्याला तूप लावून मी त्याची पुरी लाटून घेत आहे. पुरी लाटताना खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, अशी तुम्ही पाहू शकता अशी मीडियम साईजची पुरी लाटून घ्यायची आहे. गॅसवर कढईमध्ये मी तूप गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये मी लाटलेली पुरी घालून तळून घेणार आहे. बघा, पुरी आपली छान तळत आहे. आता आपण एक साईडने तिला पल पलटून घेऊया. सावकाश पलटून घ्यायचं आहे. खूप लालही नाही, असे मीडियम रंगावरच आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. माझी पुरी तळून झालेली आहे, आता ती काढलेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या लाटून तळून घेतलेल्या आहेत. आता या पुऱ्या थंड झाल्यानंतर अशा हाताने थोड्याशा बारीक चुरून घ्यायचं आहे. असा सर्व पुऱ्या मी हाताने बारीक चुरून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीकसर वाटून घ्यायचं आहे. हे खूप बारीक वाटायचं नाही, अगदी जाडसर आपल्याला रवा तयार करायचा आहे. आता हे बघा, मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता ते आपण वडी उकडायच्या चाळणीमध्ये घालून चाळून घेणार आहे.
चाळायचं यासाठी कारण पुरीचे थोडेफार तुकडे जरी त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये साईडला राहिले असतील तर ते निघतात आणि अगदी एकसारखा जाडसर रवा आपल्याला लाडू बनवण्यासाठी मिळतो. बघा, अतिशय छान असा आपला बेसन पोळीचा रवा चाळून तयार झालेला आहे. आता जे पुरी तळून तूप शिल्लक राहिलं होतं त्यामध्ये आपण जो बेसनाचा रवा आपण तयार केला आहे तो सर्व रवा घालून लालसर रंगावर आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. हा आता भाजून झालेला आहे. आता थंड होण्यासाठी मी ठेवत आहे एका ताटामध्ये काढून. आता तोपर्यंत आपण पाक करूया. यासाठी मी पूर्ण एक किलो साखर घेतली आहे. आता त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी किती घालायचं आहे तर साखर भिजल इथपर्यंत पाणी घालायचं आहे. साधारण दीड कप पाणी माझं यामध्ये बसलेलं आहे. आता आपण ते गॅसवर ठेवूया आणि त्याला उकळी येण्यासाठी ठेवूया. सुरुवातीपासूनच हलवायचं आहे. काय होतं, साखर खाली चिटकू शकते, त्यामुळे आपल्याला ते पाक हा सुरुवातीला साखर हलवायची आहे. पाकाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर शेअर करायला विसरू नका. आता पाक बनलाय का नाही आपण पाहूया. एका वाटीमध्ये मी साधं आपलं रेग्युलर पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये दोन तीन थेंब पाकाचे टाकून घेतले आहेत. बघूया पाक जमलाय का, तर नाही, अजून तो पाक लगेच पाण्यामध्ये विरघळला म्हणजे आपण पान पाक बनलेला नाही आहे. थोडा वेळ आणखीन एक दोन मिनिट पाक उकळून देऊया. आता बघूया, पाणी पुन्हा वाटीमध्ये दुसरं घ्यायचं आहे आणि पुन्हा पाक चेक करायचा आहे. त्यामध्ये मी थोडा पाक घालून घेतला आणि पाहिलं तर बघा साखर जमायला सुरुवात झाली, म्हणजे आपला पाक तयार झाला आहे. यासाठी खूप घट्ट पाक नाही कर न करता एक तारीपेक्षा थोडासा घट्ट पाक करायचा आहे, म्हणजे लाडू खूप छान तयार होतात. पाक तयार झालेला आहे. आता बेसनाचं आपण जे मिश्रण थंड करायला ठेवलं होतं त्यामध्ये सावकाश असा बसल तेवढा हळूहळू पाक आपल्याला घालून मिक्स करायचा आहे. बघा, मी पाक थोडा थोडा घालूनच मिक्स करत आहे. जर थोडाफार जरी पाक तुमचा शिल्लक राहिला तर ठेवा, यासाठी बसल तसाच थोडा थोडा पाक घालायचा आहे. अगदी सावकाशमध्ये मी पाक घालून घेतलेला आहे. सर्व पाक जवळपास माझा पिठामध्ये बसलेला आहे. आता यानंतर आपण जे विलायचीची पावडर मी मिक्सरला साखर घालून बारीक केली ती घालून घेतलेली आहे आणि मिक्स करून घेत आहे. जरी तुम्हाला सुरुवातीला हे मिश्रण पातळ वाटत असलं तरी तुम्ही अर्धा एक तास असंच ठेवा, ते मुरल्यानंतर अतिशय छान असे आपले लाडू वळायला येतात. बघा, अर्धा तास झालेला आहे. यानंतर मी लाडू वळत आहे, तुम्ही पाहू शकता.
अतिशय पटकन अगदी मऊसूत आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, त्यामुळे लाडू सहज अगदी वळला जातोय आणि खूप पटकन वळला जातोय. या पद्धतीने केलेले लाडू अतिशय मऊ होतात. बघा, तुम्ही पाहू शकता की सहज आणि खूप छान असा आपला लाडू वळून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. अडीचशे ग्रॅम तुपामध्ये अगदी अडीच किलोपेक्षाही जास्त लाडू तयार होतात. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते. अतिशय मऊ असा आपला हा लाडू बनवून तयार झालेले आहेत सर्व. अगदी तेल तुपट होत नाही आहेत, तेलकट नसतात आणि खूप छान आणि मऊ असतात. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने लाडू नक्की बनवून पहा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.